Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
मुंबईमध्ये यावेळेस भाजपने पूर्ण ताकद झोकून दिलेली आहे. म्हणजे मोदींनी येऊन इकडे
दिलीच केलीच पाहिजे त्यांनी.
रोड शो दिसतोय.
हो
शिवाजी पार्कवरती आज रॅली होणार आहे, तिकडे राज ठाकरेंनी ऑर्गनाईज केलेली रॅली, तिकडे पंतप्रधानांचं भाषण होणार आहे.
भाई, यांना मैदान पण स्वतः बुक नाही करतायत, ही यांची हालत. यांना मैदान बुक करायला भाडोत्री माणसं लागतात, वक्ते भाडोत्री लागतात, उमेदवार भाडोत्री लागतात. अहो मध्ये मी असं ऐकलं त्यांना भाड्याने लोक गोळा करू लागतात, म्हणजे पैसे देऊन.
नाही, पण तुमच्या विरुद्ध raj Thackeray, पंतप्रधान एकनाथ शिंदे, अजित पवार सगळ्यांची भाषणं त्या ठिकाणी होणार आहेत आणि तुम्हाला अरविंद केजरीवाल आणि यांना बोलवावं लागतंय मुंबईत.
येस, नाही बोलवा नाही लागलं, आमची इंडिया आघाडी म्हणून ते येत आहेत, पण उद्धव ठाकरेला ते संपू शकत नाही. आता फक्त रणगाडे वगैरे आणायचं बाकी ठेवलेलं आहे, त्यांनी आणावे रणगाडे. मी सांगितलेलं, माझ्या आई वडिलांचं जे आशीर्वादाचं माझ्या जनतेच्या रूपाने संरक्षक कवच माझ्या भोवती आहे, तोपर्यंत मोदींचे राफेल रणगाडे काही करू शकणार नाहीत.